हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आज सकाळी सकाळीच मी सुरुवात केलेली आहे या व्हिडिओला आणि तुम्हाला काय दाखवते मी, तर आज खूप जास्त चपात्या शिल्लक राहिलेल्या आहेत रात्रीच्या शिळ्या चपात्या आणि त्याचाच आज मी नाश्त्याला बनवत आहे, जे की शिळ्या चपातीचे काय म्हणता तुम्ही, तुकडे म्हणता का? आम्ही चपातीचे तुकडेच म्हणतो. <laughs> चिवडा, सॉरी, चपातीचा चिवडा. जसं की आपण पोहे बनवतो तसंच चपाती ही मिक्सरला थोडी जाड जाड अशी फिरवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ते ना मी हिरवी मिरची आणि लसूण आणि थोडंसं जिरं टाकून आहे ना मिक्सरवरती फिरवून घेतलेलं आहे. त्याची सेपरेट आहे ना मी ठेचा बनवला नाही, म्हटलं की नको, त्याच्यामध्येच फिरवून घेऊया, असं पण त्याच्यातच टाकायचं आहे ते. तर जास्त करून मला हिरवी मिरची आणि लसूण टाकलेलाच हा चपातीचा चिवडा आवडतो आणि त्याची टेस्ट पण भारी लागते, तर म्हणूनच तसं केलेलं आहे मी. आणि सगळ्यात पहिल्यांदा तर जिरं मोहरी टाकलेली आहे आणि भरपूर असा कांदा टाकलेला आहे. तर ह्या चपातीच्या चिवड्याला आहे ना जेवढा जास्त कांदा असेल तर तेवढा हा खूप छान लागतो. आणि खरं तर हा पदार्थ माझ्या किचनमध्ये खूप दिवसानंतर बनत आहे आणि चपात्या आजच खरं ना जास्त राहिल्या, कशा काय माहिती नाही, मला वाटतं काल आहे ना जास्त चपात्या झाल्या होत्या आणि सगळ्यांनी मिळून अशा खाल्ल्या पण कमीच, तर त्याच्यामुळे शिल्लक राहिलेल्या होत्या. आणि म्हटलं की आता इतके 3.5 चपात्या राहिल्यात तर आता ह्या शिळ्या तरी किती खाणार ना, तर म्हणून म्हटलं की चला आज खूप दिवसांनंतर असंच बनतं आहे किचनमध्ये. आणि आज हा शनिवारचा व्हिडिओ आहे, तर हेच आज अथर्वच्या टिफिनलासुद्धा जाणार आहे, कारण की आज आहे हाफ डे आणि म्हणूनच हे बनवते मी. आणि हा नाश्ता चैत्राली आणि मी सुद्धा करणार आहोत. तर चला आता कांदा छानपैकी लालसर असा परतून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद मीठ टाकलेलं आहे मी आणि त्याच्यानंतर हा जी काही चपाती बारीक केलेली होती तर ती त्याच्यामध्ये टाकून छानपैकी अशी परतून घ्यायची आणि थोडंसं पाणी शिंपडायचं त्याच्यावरती, म्हणजे छान अशी मऊ राहते ती चपाती, एकदम अशी कडक होत नाही. आणि मग छानपैकी परतून घ्यायची, थोडंसं झाकण ठेवायचं आणि वरनं कोथिंबीर टाकायची आहे गार्निशिंगसाठी. आणि हो, शेंगदाणे मी टाकलेले नाही आहेत ह्याच्यामध्ये, तर शेंगदाणेसुद्धा तळलेले टाकू, म्हणजे मी टाकत असते नेहमी, पण आज टाकलेले नाही आहेत, कारण की अथर्व म्हटला की मला अजिबात शेंगदाणे वगैरे नको आहे, तर म्हणून मी नाही टाकलेले त्याच्यामध्ये शेंगदाणे. आणि चला आता झालेले आहेत चपातीचे तुकडे किंवा चपातीचा चिवडा रेडी.
तर तुम्ही म्हणाल की आज असं टिफिनला कोण देतं का, तर मी सुद्धा देत नाही. नेहमी त्याच्या टिफिनला चपाती भाजीच असते, पण आज पहिल्यांदाच हे केलेलं आहे आणि असाही आज हाफ डेच आहे, तर म्हणून म्हटलं की चला, असं पण तो 12:30 वाजता स्कूल सुटणार आहे आणि म्हणूनच हे बनवलेलं आहे. तर बघा छानपैकी असं झालेलं आहे. आणि चला आता टिफिन अथर्वचासुद्धा भरून झालेला आहे आणि राहिलेलं आम्ही दोघी हे संपवणार आहोत. तर आता हा झाला आमच्या तिघांचा नाश्ता. आणि यानंतर आता आहोंसाठी आता इथं कांदे दिसत आहेत तुम्हाला, तर आणि पोहे, तर ह्यांच्यासाठी बनवलेले आहेत पोहे आणि रस्सा आवडत असतो त्यांना, तर त्यामुळंच पोहे आणि इथं बनवलेला आहे रस्सा. तर ह्याच्यामध्ये जास्त काही मी टाकत बसत नाही, कारण की हा अगदीच थोडासा वाटीभर करायचा असतो. तर किती काय काय त्याच्यासाठी प्रिपरेशन करणार ना. फक्त कांदा टोमॅटोची फोडणी देते मी आणि लाल मिरची पावडर, मीठ वगैरे टाकते आणि थोडं जास्त वेळ कडवलं की एकदम छान अशी टेस्ट लागते त्याचीसुद्धा. तर बघा आता किचनसुद्धा स्वच्छ करून झालं आहे माझं. आणि आत्ता हे दुपारचं जेवणाचं दिसत आहे तुम्हाला. तर दुपारच्या जेवणात केलेले आहे हिरव्या मिरचीची गवार. आणि हा स्वयंपाक वगैरे काही आता मी जास्त तुम्हाला दाखवत नाही, केलेला डायरेक्ट रेडी झालेलंच दाखवते. चपाती बनवली, वरण भात बनवला आहे आणि सोयाबीन तुम्हाला दिसलेच. आता त्याचं पुढं काय करणार आहे ते सांगतेच मी. आणि इथं दुसऱ्या दिवशी रविवार आहे, तर त्यासाठीच तांदूळ आणि उडदाची डाळ आज मी एकत्रच भिजत घातलेली आहे. आणि ह्या बरणीचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, पण त्याचा अजून उद्घाटन झालेलं नाही आहे. आता बघूया कधी होतंय. तर चला आता पुढी recipe सोयाबीनची आज चैत्राली बनवते कटलेट. तर ह्या आधीसुद्धा हे कटलेट बनवलेले होते, पण त्याचा काही व्हिडिओ बनवला नव्हता. तर म्हटलं की चला, त्या दिवशी खूप छान झाले होते, मग म्हणून आज तिने बनवायला घेतले पुन्हा एकदा आणि म्हटलं चला आज व्हिडिओ तरी बनवूया. तर छानपैकी अशी सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजवून पिळून घेतलेत आणि मिक्सरवरती बारीक केलेले आहेत. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण पण त्याच्यासोबतच बारीक केलेला आहे. आणि आता चॉप केलेला कांदा, ढोबळी मिरची आणि टोमॅटो त्याच्यामध्ये टाकायचे आहे, कोथिंबीर टाकायची आणि त्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये तुम्हाला जे वाटतील तुमच्या घरात जे मसाले आहेत ते तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर बघा मी तर इथं टाकलेला आहे गरम मसाला, चाट मसाला, धनाजिरा पावडर, लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ. तर हे सगळं टाकून व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे 2 ते 3 चमचे बेसन पीठ आणि तांदूळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवरसुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मी टाकलेलं नाही आहे.
तर ही सगळी पीठं त्याच्यामध्ये व्यवस्थित बसतील. फक्त बाइंडिंग होईपर्यंतच होईल इतकंच आपल्याला पीठ त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि छानपैकी त्याचा असा मस्तपैकी गोळा करून घ्यायचा आहे. वरून छान अशी कोथिंबीर टाकायची, जास्त कोथिंबीर जितकी टाकेल तेवढी छान अशी टेस्ट लागते. आणि बघा या पद्धतीने ह्याचे असे छोटे छोटे गोळे करून छानपैकी असे कटलेट तयार करून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता माझे कटलेट रेडी झालेले आहेत. पण आज थोडंसं हे असं सैलसर असं झालेलं आहे, कारण की कांदा वगैरे जास्त झालेला आहे.
आज लय पटापटा भाजी आणली.
आज भाजी थोडीशीच आणली ना. बघा चैत्राली काय म्हणते, आज लय पटपट भाजी घेऊन आली. नेहमी खूप वेळ लावतो आम्ही भाजी आणायला. आज काय भाजी जास्त घ्यायचीच नव्हती, पालक आज करायचा होता म्हणून पालकची भाजी आणली. आणि बघा केवढी भाजी आणली, आज सगळ्या पालेभाज्याच घेऊन आलोय आम्ही. 2 पालकच्या गड्ड्या आणल्यात, 2 शेपूचे गड्डे आणलेत आणि अजून काय आणले, आणि आंबट चोखा आणलाय. आणि ना आज पनीर पण आणले. पालकच्या भाजीमध्ये पनीर टाकून देणार आहे, palak paneer बनवणार आहे. अथर्वला काय पालकची भाजी आवडत नाही आणि ह्यांना पनीर आवडत नाही. अशी दोन तऱ्हेची दोन माणसं आहेत आमच्या घरामध्ये. आणि अजून काय आणलंय, भेंडी, काकडी काहीतरी आणलेलं आहे आणि आंबे. तर चला आता भाजी निवडण्यापासून सुरुवात. 7:30 वाजलेत आणि माझा अवतार कसं झालाय, गाडीवरती सगळे केस उडून उडून, कितीही चापून चुपून केस बांधून जा पण गाडीवरती गेले की असा अवतार होत असतो. तर चला आता पटकन भाजी निवडते आणि भाजी करते. आणि मगाशी जे कटलेट बनवले होते ह्याचे सोयाबीनचे टिक्कीज बनवल्या होत्या, तर त्या अजून फ्राय करायच्या राहिलेल्या आहेत. आम्ही थोडेसे ह्यावेळेस आहे ना, मला वाटतं त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहिला आहे जास्त, तर म्हणून त्या फ्रीझरमध्ये ठेवल्या आणि मग आता त्या कडक झाल्या असतील छान अशा. आणि मग आता स्वयंपाक झाल्याच्या नंतर त्याला फ्राय करते आणि तुम्हाला पण दाखवते. व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. तर बघा इथं झालेली आहे माझी पालकची भाजी रेडी. गरगटी भाजी आम्ही तर म्हणत असतो ह्याला, आता तुम्ही काय म्हणता माहीत नाही. नॉर्मल आपण जी की पालकची भाजी बनवतो, हिरवी मिरची आणि म्हणजे मिरचीचा ठेचा घालून आणि थोडंसं बेसन पीठ 2 चमचे त्याच्यामध्ये टाकून पालक शिजवलेला पालक मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि लसणाची फोडणी देऊन ती केलेली आहे पालकची भाजी. आता त्याची recipe काही दाखवत बसले नाही मी, रेग्युलरच आहे. आणि थोडीशी मी साईडला काढून ठेवली आहे, कारण की अथर्वला palak paneer खायचे आणि तो नुसता पालकची भाजी अजिबात खात नाही आणि त्याला डाळ शेंगदाणे वगैरे सुद्धा भाजीत आवडत नाहीत.
तर म्हणून ह्यांच्यासाठी वेगळी भाजी आणि ह्या मुलासाठी वेगळी भाजी. तर बघा, असे कुटाणे असतात आमच्या घरामध्ये. आणि हे सोयाबीनचे कटलेटसुद्धा तव्यामध्ये छानपैकी असे तळून घेतलेले आहेत. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण मी थोडेसेच तळलेले आहेत थोड्याशा तेलामध्ये. आणि असा काही आजचा मेनू आहे. palak paneer ची भाजी, चपाती, कटलेट आणि सॅलेडमध्ये काकडी. तर आजचा व्हिडिओ छोटासाच होता. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.